नमस्कार, या न्यूजच्या पंचा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सतरा या विशेष प्रोग्राममध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत निवडणूक अधिकारी तथा उपजिल्हा अधिकारी अंजली धानोरकर. आज आपण त्यांच्याकडून जाणून घे घेणार आहोत निवडणूक आयोगाचं कामकाज आणि निवडणुकीसंबंधी असणारे विविध प्रकारचे आचारसंहिता याविषयी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार, या न्यूजच्या विशेष प्रोग्राममध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार संतोष.
मॅडम मला सांगा, या निवडणुकी संदर्भित संदर्भा निमित्त मला थोडंसं
हा संतोष, या निवडणुका आता ज्या येत आहेत सोळा फेब्रुवारीला ज्याचं मतदान होणार आहे ते आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुक्या निवडणुका. याच्यामध्ये होतं काय की जिल्हा परिषदचे निवडणूक विभाग आहेत वेगळे वेगळे, ज्याच्यामधून मतदार जिल्हा परिषद सदस्य निवडून देतील आणि त्याच्यानंतर सदस्यांमधून जिल्हा परिषद अध्यक्ष निवडला जाईल. त्याच्यासोबतच निर्वाचक गण पंचायत समित्यांचे जे आहेत त्याच्यामधून सुद्धा निव त्याच्यामधून देखील मतदार पंचायत समितीचे सदस्य निवडून दिले देतील आणि त्यानंतर त्याच सदस्यांमधून पंचायत समितीचा सभापती निवडला जातो.
निवडणूक अधिकारी अधिकाऱ्यांतर्गत कोणते कोणतं कामकाज येतं?
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जेव्हा आम्ही काम करतो ना या निवडणुकींच्या संदर्भानं, तर टप्पा त्याचा पहिला तिथपासून चालू होतो की जेव्हा राज्य निवडणूक आयोग निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतं. हा असा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला की लगेच आचारसंहिता मेंटेन करण्याची जबाबदारी आमच्यावर येते. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग तर होत नाही ना, याच्यासाठी वेगळी वेगळी पथकं आम्ही स्थापन करतो आणि त्यांच्यामार्फत आम्ही देखरेख करतो. त्यानंतर मग उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म स्वीकारणं, ते वैध आहेत का अवैध आहेत हे सगळं बघणं, या सगळ्या प्रक्रियांचा समावेश होता होता मग एक सिच्युएशन अशीही येते जेव्हा कंटेस्टिंग कॅन्डिडेट म्हणजे निवडणूक रिंगणामध्ये जेवढे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्याबद्दलची सगळी माहिती पब्लिकलाही मिळते, पेपरमधूनही जाहीर झालेली असते आणि त्यानंतर ॲक्च्युअल मतदानाची प्रक्रियेसाठी आम्ही सज्ज झालेलो असतो. मग मतदान झाल्यानंतर शेवटचा टप्पा म्हणजे काउंटिंग आणि रिझल्ट डिक्लेअर करणं.
मॅडम मला सांगा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं काम काय असतं?
आम्ही या जिल्हा परिषदांचे सदस्य आणि पंचायत समित्यांचे सदस्य निवडून देण्याचं काम करतो, ज्याच्या अंतर्गत सुरुवात तेव्हापासून होते जेव्हा वेगवेगळे उमेदवार म्हणजे जे भाऊ भावी उमेदवार आहेत ते आमच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करतात. हे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आमच्या स्तरावर त्याची छाननी केली जाते. व्हॅलिड किती, इनव्हॅलिड किती ते तपासलं जातं आणि अशा व्हॅलिड कॅन्डिडेटची यादी आम्ही तयार करतो.
त्यानंतरचा टप्पा येतो की त्यांना चिन्ह वाटप दिलं जातं. त्याच्याही अगोदर कुणाला जर माघार घ्यायची असेल निवडणूक रिंगणातून तर ती माघार पण ते घेऊ शकतात. आणि एकदा माघार घेतल्यानंतर कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स जे आहेत त्यांची यादी फायनल झाली की आम्ही त्यांना चिन्ह वाटप करतो. आणि अशा रीतीने एकदा चिन्ह वाटप चालू झालं की ते प्रचार करायला पूर्णतः मोकळे असतात. या चिन्ह वाटपानंतर, त्यांच्या प्रचारानंतर मग मतदानाचा दिवस येतो आणि मतदान झाल्यानंतर शेवट शेवटचा टप्पा म्हणजे काउंटिंग. काउंटिंगनंतर जे विजयी उमेदवार आहेत त्यांना सर्टिफिकेट दिलं जातं आणि इलेक्शनचा टप्पा तिथे संपतो.
मॅडम, कोणतीही प्रकारची निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असो किंवा विधानसभा असो, लोकसभा, ही ही निवडणूक जेव्हा जाहीर होते तेव्हा प्रथम जो बाऊ होतो किंवा चर्चा होते ती आचारसंहितेची. ही आचारसंहिता म्हणजे नेमके काय आहे?
संतोष, अगदी योग्य शब्द वापरला तुम्ही. आचारसंहितेचा बाऊ केला जातो, खरंच बाऊ केला जातो. खरं तर आचारसंहिता म्हणजे काय आहे की काय करायचं त्या इलेक्शनच्या कालावधीमध्ये आणि काय करायचं नाही, असे फक्त डूज आणि डोंट्स एवढंच त्यामध्ये आहे. मग बाऊ असा केला जातो की बापरे, आचारसंहिता लागली, आता आम्हाला हे करता येणार नाही, आम्हाला ते करता येणार नाही. खरं तर फक्त नवीन कोणतेही धोरणं जाहीर करता येत नाही किंवा कोणत्याही अशा गोष्टी करता येत नाहीत ज्याच्यामुळे मतदारांवर प्रभाव पडेल. बाकी सगळं आपलं रुटीन व्यवस्थित आपण चालू देऊ शकतो. आणि विशेषतः जे सामान्य नागरिक आहेत त्यांना तर आचारसंहितेबद्दल घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण त्यांचं रुटीन व्यवस्थित चालूच असतं. फक्त अधिकारी आणि शासनामधले जे आहेत लोकप्रतिनिधी त्यांना याबद्दल थोडं दक्ष राहावं लागतं, जेणेकरून आचारसंहितेचा भंग होणार नाही.
आचारसंहितेच्या किंवा निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवारांनी कोणती कोणती दक्षता घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारची?
एक तर उमेदवारांनी आम्ही त्यांना आचारसंहितेच्या बद्दलचे सगळे नियम पुरवलेले असतातच, त्यांचं त्यांनी व्यवस्थित वाचन केलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आचारसंहितेचा भंग होणार नाही. वाहनं जर वापरत असतील तर त्यांची त्यांनी रीतसर परवानगी घेतलेली आहे. प्रचार कार्यालय असतील, प्रचार कार्यालयांची सुद्धा रीतसर परवानगी घेतलेली आहे. या सर्व बाबी त्यांनी कटाक्षानं पाळल्या पाहिजे, कारण कोणत्याही अशा प्रकारच्या नियमाचा भंग त्यांना खूप अडचणीत आणू शकतो. त्यांच्यावर निवडणूक कायद्याअंतर्गत कार्यवाहीसुद्धा होऊ शकते.
आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका सुरू आहेत, उमेदवारांना खर्चाची मर्यादा किती आहे आणि तो खर्च कोणत्या कोणत्या प्रकारचा करू शकतात?
आत्ता रिसेंट सुधारणा जी आली आहे त्याच्यानुसार जिल्हा परिषद सदस्यांसाठी, म्हणजे भावी जिल्हा परिषद सदस्य जे आहेत त्यांच्यासाठी आणि पंचायत समितीचे सदस्य यांच्यासाठी खर्चाची मर्यादा थोडी वाढवून आलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषदेसाठी जिल्हा परिषदेसाठी ज्यांनी निवडणूक फॉर्म्स भरलेले आहेत त्यांना पाच लाखांपर्यंत खर्च करता येईल आणि पंचायत समितीसाठी साडेतीन लाखांपर्यंत खर्च करता येईल. अर्थात त्यांनी प्रत्येक दिवशी केलेला खर्च दुसऱ्या दिवशी दोन वाजेपर्यंत आमच्याकडे दाखल केलेला असला पाहिजे.
हा या खर्चामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश होतो?
अगदी सुरुवात तेव्हापासून होते संतोष, जेव्हा ते पाचशे रुपयांची किंवा हजार रुपयांची, म्हणजे जिल्हा परिषदेसाठी हजार रुपये सर्वसाधारणसाठी आणि आरक्षणासाठी पाचशे रुपये, पंचायत समितीसाठी सातशे आणि साडेतीनशे अशा पद्धतीनं जेवढी केवढी ते अनामत रक्कम जमा करतात तेव्हापासून त्यांच्या खर्चाचं मीटर चालू होतं. आणि तो तेव्हापासूनचा खर्च मग अगदी त्यांनी खुर्च्या आणल्या असतील सभेसाठी, लाऊडस्पीकर लावले असतील किंवा काही झेंडे तयार करून घेतले असतील किंवा आता पेड न्यूज काही दिल्या असतील, या सर्वांचा त्यांनी उल्लेख केला पाहिजे खर त्या खर्चांच्या स्टेटमेंटमध्ये जे आमच्याकडे ते देतात.
आता प्रसिद्धी माध्यमाचा जमाना आहे, तर उमे प्रत्येक उमेदवार वृत्तपत्र असो, टेलिव्हिजन असो किंवा बॅनरबाजी असो, या माध्यमातून त्याची स्वतःच्या उमेदवारीची जाहिरात करत असतो किंवा प्रसिद्धी करत असतो. तर या जाहिरातीसाठी काही ठराविक बंधन असतं का, की एवढाच खर्च यासाठी झाला पाहिजे?
केवढा खर्च कोणत्या अमाऊंटचा कोणत्या कारणासाठी झाला पाहिजे असं जरी बंधन नसलं ना, तरीसुद्धा हे बंधन नक्कीच आहे की त्यांनी कुठे कुठे खर्च केला, किती खर्च केला हे आम्हाला सांगितलं पाहिजे. म्हणजे अगदी साधं पॉम्पलेटचं उदाहरण जर घेतलं ना, तर पॉम्पलेट्स ते छापू शकतात, पण किती छापले आहेत याची माहिती त्यांनी आम्हाला दिली पाहिजे. कोणत्या प्रिंटिंग प्रेसमधून छापले, त्या प्रिंटिंग प्रेसचं नाव खाली असलं पाहिजे त्या पॉम्पलेटवर, हे सगळं त्यांनी कळवलं पाहिजे. मुख्य म्हणजे जो कोणता खर्च करतील ते निवडणूक खर्चामध्ये त्यांनी दाखवलं पाहिजे.
म्हणजे विशिष्ट असं काही मर्यादा नाही की या गोष्टीत एवढा खर्च करा.
नाही, तसं नाही. फक्त खर्चाची अपर लिमिट त्यांनी क्रॉस करता कामा नये एवढंच.
उमेदवारांनी कोणकोणत्या प्रकारच्या परवानग्या घेत घेणं आवश्यक आहे निवडणुकीमध्ये?
प्रचार कार्यालयापासून सुरुवात होते. त्यांना जेव्हा प्रचार कार्यालय स्थापन करायचं, प्रचार कार्यालय, वाहनाची परवानगी, लाऊडस्पीकरची परवानगी, त्यानंतर पॉम्पलेट्सबद्दलची आम्हाला कळवली जाणारी माहिती, इव्हन जर व्हॉट्सॲपसारखे काही गोष्टी वापरल्या जाणार असतील तर ते आमच्याकडून मॅटर तपासून घेतलं पाहिजे, जेणेकरून आम्ही त्यांना अगोदरच सांगू शकतो की आचारसंहितेचा या मॅटरमधून भंग होतो किंवा होत नाही, ते या गोष्टी तपासून घेतल्या पाहिजे.
वृत्तपत्र आणि काही स्थानिक टेलिव्हिजनवर पण जाहिराती दिल्या, त्याचाही तुमच्याकडून तपासून घेणं आवश्यक आहे का?
हो, त्यांनी ते पण तपासून घेणं आवश्यक आहे आणि त्याही बाबतीमध्ये आम्हाला ताबडतोब कल्पना देणं आणि पुन्हा जसं मी म्हटलं की खर्चामध्ये दाखवणं तेही आवश्यक आहे की पेड न्यूज दिली होती आणि त्याचा एवढा एवढा खर्च आमच्या माथी जमा आहे.
जाहिराती ह्या पेड न्यूजमध्ये येतात का?
हो, जाहिराती पेड न्यूजमध्ये.
हे झालं आपलं आता निवडणुकीसंबंधी आचारसंहिता वगैरे आपण योग्य उमेदवार निवडण्यासाठी काही जनजागृती करता का? मग निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून किंवा निवडणूक आयोगात आयोगासंबंधी कसं सांगता की योग्य उमेदवार कसा निवडा?
योग्य उमेदवार मतदारांनी निवडून देणं हे खरंच खूप आवश्यक आहे. नाहीतर मग आपण असं होत नाही, शासन तसं करत नाही असं जे म्हणतो ना, तसं म्हणण्याचा अधिकारच आपल्याला उरत नाही. त्याच्यामुळे एकतर आपण सर् सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे की मतदान करायचं आणि योग्य उमेदवारालाच करायचं. मग योग्य उमेदवार निवडायचा कसा असं जर प्रश्न असेल ना, तर त्याही संदर्भामध्ये सांगते. उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म्स आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा ते काही प्रकारचे शपथपत्रही आमच्याकडे देतात, ज्याच्यामध्ये त्यांची सांपत्तिक स्थिती असते, त्याच्यासोबतच त्यांची शैक्षणिक पात्रता काय आहे ती पण माहिती असते आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी काही आहे का, असेल तर कशा प्रकारची आहे ती देखील माहिती त्यांनी शपथपत्रांमधून दिलेली असते. या सर्व शपथपत्रांचा आम्ही काय करतो, तर जसजसे नॉमिनेशन्स आमच्याकडे दाखल होतील तसतसे हे शपथपत्र मिळत गेले की ते आम्ही आमच्या सूचना फलकांवर तर लावतोच, प्लस ते गुगलवर सुद्धा आम्ही टाकलेले असतात. म्हणजे तुमच्या एरियातला उमेदवार असतील, बरेच उमेदवार असतील, नेमका त्यातल्या कुणाची कोणती स्थिती कशी आहे हे जर बघायचं असेल तर तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता. इतकंच नाही तर मतदानाच्या एक तीन चार दिवस अगोदर पेपरमधून सुद्धा याला प्रसिद्धी दिली जाते आणि मतदान केंद्रांवर सुद्धा त्या त्या उमेदवारांची हीच सगळी माहिती लावलेली असते मोठ्या फ्लेक्स बोर्ड्समध्ये. याचा उपयोग कसा करता येईल, तर ही सगळी माहिती मतदारांनी व्यवस्थित वाचायची आणि त्याच्यावरून ठरवायचं की नेमका आपल्यासाठी योग्य उमेदवार कसा असेल, असा योग्य उमेदवार त्यांना निवडून देता येईल.
निपक्षपाती आणि निर्भयपणे मतदान पार पाडण्यासाठी किंवा निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासनाची काय तयारी आहे?
निर्भय आणि निपक्षपाती वातावरणात निवडणुका व्हाव्यात हेच खरं तर आमचं ध्येय असतं. ज्याच्यासाठी जसं मी अगोदरच म्हटलं ना की निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला की लगेच आम्ही आचारसंहितांच्या आमच्या पथकांना कार्यरत केलेलं असतं, जेणेकरून मतदारांवर काही प्रभाव टाकणं चालू आहे का, त्यांना प्रलोभनं दाखवणं चालू आहे का, त्यांना मतदान एका विशिष्ट व्यक्तीलाच करण्यासाठी किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीला न करण्यासाठी काही सांगितलं जातं आहे का, किंवा त्यांचं काहीतरी वेगळ्या चुकीच्या मार्गाने मत प्र परिवर्तन केलं जातं आहे का, हे सगळं आमचे आचारसंहिता पथकं बघत असतात. आणि जिथे कुठे कोणी पक्षाचे उमेदवार, कोणी राजकारणी लोक असं करताना दिसतात तेव्हा त्यांच्यावर लगेचच गुन्हे दाखल होतात. त्यासोबतच मद्य किंवा पार्ट्या असं काही दिलं जातं आहे का प्रलोभन म्हणून, तेही आम्ही चेक करत असतो. म्हणजे आता तुम्हा सर्वांना कदाचित जाणवतही असेल की आता ठिकठिकाणी वेगवेगळ्या नाक्यांवर आमच्या आचारसंहितांचे बैठे पथकं कार्यरत आहेत. पूर्ण जिल्हाभर जिथे जिथे आचारसंहिता चालू आहे तिथे सगळीचकडे.
हे पथकंसुद्धा तेच काम करतात, जेणेकरून तपासणी करून काही खूप मोठी अमाऊंट वाहून ने नेली जात आहे का, जेणेकरून ह्या अमाऊंटचा कुठेतरी गैरप्रकार करण्यात येईल, गैरवापर करण्यात येईल, हे पण लक्षात येतं. अशा रीतीनं आम्ही पूर्णतः निर्भय वातावरणामध्ये इलेक्शन्स पार पाडावे याच्यासाठी काम करत असतो.
मतदारांना या निवडणुकीसंबंधी आपण काही संदेश देत?
हो, नक्कीच देईन. कारण जे चाललं आहे म्हणजे जवळपास दीड महिना किंवा निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर झाल्यापासून तर थेट निवडणुकीचा रिझल्ट डिक्लेअर करेपर्यंत आम्ही जे काम करत असतो ना, ते फक्त या मतदारांसाठीच करत असतो. त्याच्यामुळे मतदारांसाठी सोयीसुविधासुद्धा आम्ही भरपूर प्रमाणात दिलेल्या असतात. म्हणजे अगदी मतदारांना दोन किलोमीटरपेक्षा जास्त लांब जावंच लागू नये अशा अंदाजाने आम्ही आमचे मतदान केंद्र ठेवलेले असतात, ज्यामुळे त्यांना तिथे पोहोचणं सोयीचं होईल. तिथे सावलीची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था केलेली असते, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली असते आणि मतदारसुद्धा एवढ्या कमी संख्येने मतदान केंद्राला जोडलेले असतात, जेणेकरून रांगेमध्ये कुणाला फार जास्त वेळ थांबावं लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्या सर्व मतदारांना मी नक्कीच सांगेन की जे मतदार आहेत त्यांनी घराबाहेर पडायचं आहे आणि मतदानाचा आपला अमूल्य हक्क बजवायचाच आहे. मतदानाचा हा आपला हक्क फक्त हक्क किंवा अधिकारच नाही, तर आपलं ते राष्ट्रीय कर्तव्यसुद्धा आहे, जे आपण पार पाडलंच पाहिजे.
मतदारांनी निवडणुकीच्या काळात कोणती दक्षता घेतली पाहिजे आहे पाहिजे आणि त्यां मतदारांच्या सुविधा सुविधेसाठी निवडणूक आयोगाने काही हेल्पलाईन नंबर काही असे उपलब्ध करून दिले आहेत का?
आम्ही आमचे स्वतःचे नंबर म्हणजे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक निरीक्षकसुद्धा असतात, त्यांचे मोबाईल नंबर आम्ही सर्वांना दिलेले असतात. ते प्रसिद्धही झालेले असतात. ठिकठिकाणी म्हणजे सूचना फलक जे आहेत त्या सूचना फलकांवर सुद्धा ते नंबर दिलेले असतात, जेणेकरून कुठेतरी गैरप्रकार जर चालू आहे असं कुणाच्याही निदर्शनास आलं तर तात्काळ आमच्या निदर्शनास ते आणून देऊ शकतात.
मॅडम, आपण निवडणुकीसंबंधी विविध प्रकारची आचारसंहिता कशी, आदर्श आचारसंहितेविषयी, निवडणूक निवड उमेदवाराविषयी आणि मतदारांविषयी वेगवेगळ्या प्रकारचे जे जनतेमध्ये प्रश्न होते निर्माण त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल या न्यूज आणि मतदार आपले आभारी आहेत. आज आपल्यासोबत होत्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर. त्यांनी आचारसंहितेविषयी आणि निवडणूक आज आप जनतेला माहिती दिली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद संतोष.